नमस्कार, आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता नुकत्याच झालेल्या पुसेगाव मैदानात आपल्या बाक्या भाईने गुलाल घेतला होता. तर आता अनेक जणांचं मत असं की आपला बाक्या भाई कोणत्या मैदानात दिसेल, तर भुक्कुम या ठिकाणी मुळशी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस एक तारखेला ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आहे. बाक्याचं गावचंच मैदान आहे. तर त्या मैदानात आपल्याला बाक्या भाई दिसू शकतात. ते पहिलं बक्षीस दोन लाख एक्कावन्न आहे आणि शेवटचं एक लाख एक एक हजार आहे आणि सगळ्यांना चषक हे देण्यात येणार आहे. तर भुक्कुम अंकवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी हे मैदान होत आहे आणि फायनल विजेता बैलगाडी ड्रायव्हरला चांदीची गदा देण्यात येत आहे. तर हे मैदान बाकीच्या गावचंच असल्यामुळे इथे बाक्याभाई आपला पळताना दिसू शकतो सगळ्यांना. आणि गेल्या वर्षी ह्याच मैदानामध्ये वादळसोबत पळाला होता आपला बाक्याभाई आणि गुलालात होता. तर ह्या टायमिंगला अनेक जणांचं मत असं की आपला बाक्याभाई कोणासोबत पळेल, तर बाक्याभाई आपला सगळ्यांचं मत आहे की बाबा घोट घोटचा सर्जा त्यासोबत पळू शकतो. पण घोटचा सर्जा दहा दिवसाच्या गॅपनंच मैदानात असतो, त्यामुळे आपल्याला एक तारखेला घोटचा सर्जा दिसू शकत नाही. तर नक्की कोणासोबत पळणार? तर पुसेगावला पण सगळ्यांना माहिती आहे की बाबा शेवटच्या जोपर्यंत बाक्याभाई आपल्या खाली पाय गेला नाही तोपर्यंत कोणाला माहीत नव्हतं की नक्की कोणासोबत असेल. तर बघू आता मामांनी कसं नियोजन केलं, चांगलंच नियोजन असणार मामाचं. ते अंदाजे तर आपण सांगू शकतो की बाबा कॉकटेल कॉकटेल असू शकतो असं म्हणतायत, पण तर बघूया कॉकटेल किंवा दुसरा एखादा नंदी दिसू शकतो आपल्याला ह्या बाक्याभाईसोबत. अनेक जणांचं मत आहे शिरसोडीची रायफल सुद्धा असू शकते बाकीसोबत, पण आता मामांनी कसं नियोजन केले त्या ह्याच्यावरती समजेल आपल्याला मैदानात.